नमस्कार, मी Ashutosh Tilak. आर्थिक क्षितिजच्या या पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा पॉडकास्ट खरं तर थोडासा छोटा होईल याचा मी अगदी पूर्ण अंदाज ठेवलेला आहे. थोडेफार क्लिपिंग इकडे तिकडे येऊ शकतं, त्यामुळे वाढू शकतं, परंतु आजचं फ्रेश रेकॉर्डिंग थोडंसं छोटं असणार आहे. दोन गोष्टींसाठी आत्ताचा हा पॉडकास्ट मी रेकॉर्ड करतो आहे. खरं तर काल केला असता तर तो थोडासा अजून छोटा झाला असता याची मला पूर्ण जाणीव आहे, परंतु दोन न्यूज या आज मी एकत्र करतोय. पहिली मोठी न्यूज किंवा पहिली एक छोटीशी न्यूज आहे ती म्हणजे Bloomberg EM bond इंडेक्समध्ये भारताचा समावेश. हा इंडेक्स आहे छोटा. तुमचं म्हणणं छोटा म्हणजे काय आशुतोष, थोडं समजून सांग. कुठल्याही डेट इंडेक्सचा आकार हा इक्विटी इंडेक्स सारखा न मोजता त्या इंडेक्सला किंवा त्या जो एक ठरवलेला आहे की याच्यामध्ये एवढे आहेत, त्याच्यामध्ये एवढे आहेत, नेमके किती साईजचे फंड्स ट्रॅक करतात, किती साईजचा पैसा किंवा किती अमाऊंट ही त्याच्यामध्ये झालेल्या बदलांमुळे इफेक्ट होते, किती मोठ्या साईजच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये याच्यामध्ये फरक पडतो. JP Morgan ज्यावेळेला ॲड झाला त्यावेळेला भारताच्या साईजचे जे फंड त्याच्यामध्ये येतील त्याचा आकार साधारण आला $25 बिलियन. जर मला आठवतंय बरोबर, $25 बिलियन आकार त्याच्यामध्ये भारतासाठी एक्सपेक्टेड होता. म्हणजे एक एक टक्का, एक एक टक्का, एक एक टक्का जर करायला घेतला तर $2.5 बिलियन एका एका टक्क्याची साईज. या ब्लूमबर्ग EMच्या फंडाचा जो आहे साईज तीच मुळात भारताची असणार आहे. टोटल 2 बिलियन, 22-23 बिलियन डॉलरच्या साईजचे इंडेक्स फंड्स याला ट्रॅक करतात. सो त्या लेवलला जर मला जायचं असेल तर काहीही मोठं असं याच्यात मिळणार नाहीये. परंतु या इंडेक्स फंडाचं महत्त्व हे आहे की ब्लूमबर्ग जे इंडेक्स फंड नाही म्हणता येणार, डेट इंडेक्स फंड्स बनवते किंवा जे डेट इंडेक्स फंड्स डेट मार्केटमध्ये कुठल्या तरी एका ठराविक थीमकडे, एका कोअर आयडियाला फॉलो करणारे जे फंड आहेत स्पॉन्सर्ड बाय ब्लूमबर्ग, त्याचा हा एंट्री पॉईंट ठरू शकतो. आणि गव्हर्नमेंट फंड किंवा जे ग्लोबल फंड जो आहे ज्याच्यामध्ये इन्क्लुजन होण्यासाठी भारत सरकारने भरपूर प्रयत्न केले होते, ज्याचा खरं तर होणं अपेक्षित होतं तो झालेला नाही आहे. आणि याचं इंडेक्स फंड, या डेट इंडेक्स फंडामध्ये ॲडिशन होणार आहे 31 फेब्रुवारी 2025, म्हणजे 28 जून 2024 पासून जे सुरू होईल ते मार्च एप्रिलपर्यंत जाईल 2025. परंतु 1 फेब्रुवारीच्या आसपास, 31 जानेवारी 1 फेब्रुवारीच्या आसपास ब्लूमबर्ग त्यांच्या एका फंडामध्ये भारताचं ॲडिशन जाहीर करेल आणि हे देखील फुल्ली ऑटोमेटेड रूट, फार रूटने ते होणं सुरू होईल. मला असं वाटतं की या फुल्ली ऑटोमॅटेड रूट जो आहे तो याच्यापुढे थोडासा वाढ, त्याच्यामध्ये वाढ होईल किंवा पुढच्या काही दिवसामध्ये आयदर अस्तित्वात असलेले सरकारचे कर्जरोखे हे त्या फुल्ली ऑटोमॅटेडला ॲक्सेप्ट होण्याचा एक प्रोसेस होईल किंवा नवीन कर्जरोखे त्याच्यामध्ये येतील. आणि मला असं वाटतं की जे आहेत ते पुढचे 50 वर्षांचे असतील. याच्या बाबतीमध्ये अधिक मी पुढच्या काही दिवसांमध्ये जरूर आपण करण्याचा प्रयत्न करू. याच्यामुळे काय होतं, मुळात इंडेक्स हा जो आहे हा छोटा आहे हे लक्षात घ्या. 31 जानेवारी 2025ला हा सुरुवात होईल ॲडिशन. साईज आहे छोटी, अराउंड 2 बिलियन एक्सपेक्टेड आहे. परंतु ब्लूमबर्गच्या फॅमिलीच्या इंडेक्स फंडामध्ये, डेट इंडेक्स फंडामध्ये याच्याकडे लक्ष आलेलं आहे असं म्हणायला जागा याच्यामध्ये तयार होते आहे. JP मॉर्गनच्या बाबतीमध्ये माझ्या चॅनलवरची famous video India's inclusion to JP Morgan Chandrashekhar Tilak सरांसोबत केला आहे, त्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता आनंदाने. त्याच्यामध्ये तुम्ही मला कमेंट करू शकता, बघितला नसेल तर जा. वळूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी जी झाली ती खरं तर काल झाली. थोडंसं याला डीपमध्ये जाऊन समजून घेण्याची गरज अशी आहे की टाटा मोटर्स हा 2023चा दादा शेअर भारताच्या इंडेक्समध्ये वर्षभरात 100%च्या आसपासचे रिटर्न, 100% कशाला, जास्तीचे रिटर्न त्यांनी देऊन टाकले होते. अत्यंत चांगल्या परफॉर्मन्सने हा शेअर वाढला, 80-85% जरूरत जास्त वाढला आणि यांचे या कंपनीने भरपूर मोठ्या प्रमाणावर बदल स्वतःचे केले होते. म्हणजे आजच त्याच्यामध्ये अधिक क्लिपिंग जे ऐकत होतो, टाटा मोटर्स ही अमेरिकेच्या बाजारामध्ये लिस्ट होती, टाटा मोटर ही जगभराच्या इतर बाजारांमध्ये लिस्ट होती. झालं काय, हो, अमेरिकन डिपॉझिटरी रिसीट्स टाटा मोटर्सच्या ज्या होत्या त्या त्यांच्या कंपनीने डिलिस्ट केल्या. त्याच्यानंतर DVR, discounted voting rights, झालं असं होतं की if I am not wrong, जॅग्वार लँड रोवरला जेव्हा खरेदी करायचं होतं तेव्हा त्याच्यामध्ये इक्विटीचं फंडिंग करण्यासाठी हे आलं होतं, if I am not wrong. त्यावेळेला हो सिच्युएशन अशी होती त्यावेळेला की ह्या टाईपचे ADR किंवा DVR AVR जे होते ते त्या काळात फेमस होते. दोन का तीनच कंपन्यांनी त्या काळात DVR काढले होते. त्यातली एक होती I think future retail का फ्युचर कन्झ्युमर कंपनी, आता अस्तित्वात नाही. आणि एक कोलच्या बाबतीमधली एक कंपनी जी होती त्यांनी काढले होते, ते काय नीट जमले नाही. ते पण Gujarat NRE Coke, I think if I am not wrong, त्यांनी काढले होते DVR, ते गेले घेऊन घरी. टाटा मोटर्सचं कौतुक याच्यासाठी की टाटा मोटर्सनी शेअर होल्डरसाठी हे केलं, हे ट्रेड झाले, इतके झाले की काही काळ I think 2017 का 2018च्या आसपास हे शेअर इंडेक्समध्ये पण झाले. आणि त्यावेळेला खरं तर अनेकांनी ज्या टाळ्या वाजवल्या की आता पूर्ण टाटा मोटर्स इंडेक्सचा भाग आहे आणि हे ॲक्सेप्टेबल हो. म्हणजे तुम्हाला जर टाटा मोटर्सचं मार्केट कॅप मोजायचं असेल तर तुम्हाला DVR घ्यावा लागेल. कंपनीने आता DVRला स्वतःमध्ये सामावून घेण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. DVR मूळ कंपनीचा भाग होतील, शेअर अलॉटमेंट होईल आणि तशा बाबतीमधला पण जो रेशो आहे तो शेअर होल्डरला बेनिफिट देणारा आहे. कारण DVRच डिस्काउंटेड वोटिंग राईट्सचे जे शेअर आहेत ते फारसे प्रमोटरकडे नाही आहेत, टाटा सन्सकडे फारसे नाही आहेत किंवा त्यांच्या इतर ज्या कंपन्यांकडे असतील त्यांच्याकडे पण ते फारसे नाहीत, शेअर होल्डरकडे आहेत. आणि मधल्या काळामध्ये मला आठवतं की त्यांच्या डिस्काउंट जी होती ती मोठ्या प्रमाणावर गेली होती. जनरली हे जे शेअर बाहेरच्या देशामध्ये होते ते फारसा डिस्काउंट घेत नव्हते आणि त्याच्यामुळे काहींनी म्हणलं की मोठा डिस्काउंट पडणं, फरक पडणं हे मॅनेजमेंटला दाखवलेल्या थम्स डाऊनचं एक चिन्ह आहे असं पण त्यांच्यावर टीका झाली. असू दे, तो गोष्टी वेगळ्या. आत्ताची गोष्ट अशी आहे की टाटा मोटर्सनी त्यांचा असलेला जो बिझनेस आहे तो दोन सेगमेंटमध्ये डिवाइड करण्याचे त्यांचे प्रयत्न आहेत. म्हणजे त्यांनी बोर्डने ते मंजूर केलेलं आहे. साध्या भाषेत बोलायचं तर टाटा मोटर्सला आपण कशासाठी ओळखतो? आपण टाटा मोटर्सला JLRसाठी ओळखतो. टाटा मोटर्सला आपण टाटा इंडिकासारख्या गाड्यांसाठी ओळखतो, two wheeler sorry four व्हीलरसाठी ओळखतो, टाटा सुमोसाठी ओळखतो. सुमंत मुळगावकरांचं नाव घेऊन ती आहे आणि त्यात सुमंत मुळगावकरांनी या ट्रकच्या बाबतीमध्ये जो मोठं नाव कमवलं, ज्या बिझनेसमध्ये त्यांच्यासाठी ते आहे. आत्ताच्या या घडीला म्हणजे मी जे मार्केटमध्ये अनेक सारे अनालिस्ट वाचलं त्यांनी हे हायलाईट केलं की आत्ता या घडीला त्यांच्याकडे 3 व्हर्टिकल ऑलरेडी अस्तित्वात आहेत. पॅसेंजर व्हेकल म्हणजे तुम्ही टाटा सुमो असेल किंवा तुमची टाटा इंडिका असेल किंवा टाटा समूहाच्या JLR वगळता भारतातला कार बिझनेस जनरली तो पॅसेंजर व्हेकल, त्याच्यामध्ये मग इलेक्ट्रॉनिक व्हेकल, कारण भारतातल्या इलेक्ट्रॉनिक कार व्हेकलकडे जर बघायचं त्या बिझनेसकडे तर एक मोठा प्लेअर टाटा लक्षात येतो. का? कारण यांच्याकडे टाटा पॉवरचं बॅकिंग आहे, बॅटरीचा त्यांचा एक जो बिझनेस आहे त्याच्या बाबतीमध्ये टाटा पॉवरनी I think त्यांचे चार्जिंग सेंटर्स लावलेले आहेत, त्यामुळे हा बिझनेस एक ताकदवान बिझनेस होणार आहे याची सगळ्यांना गॅरंटी. टाटाच्या ट्रक्स हा देशातला एक सफिशियंट मोठा आहे. म्हणजे आजच मी ऐकत होतो अनालिस्टच्या बाबतीमध्ये सगळं ऐकत होतो आणि त्याच्यानंतर एक झी न्यूजच्या अनिल सिंघवींची मी एक क्लिप ऐकली की लोकांना प्रश्न पडायचा की टाटा मोटर्स घ्यावा कशासाठी घ्यावा, नेमकं हे काय आहे? तुम्हाला अशोक लेलँडचा कम्पिटिटर पाहिजे का ट्रकच्या बाबतीमध्ये? हेच आहे टाटा मोटर्स. तुम्हाला JLR म्हणजे मोठ्या भावाच्या फॉरेन कार्स पाहिजेत का? त्यांचा कम्पिटिटर इथे बसलेला आहे. JLR काही पण भारतात पण चालतं. तुम्हाला मारुतीचे कॉम्पिटिशन पाहिजे का? भारतात टाटा मोटर्स आहे. तुम्हाला काही प्रमाणामध्ये I think Mahindra होईल का मला माहीत नाही, कारण मला अनेक जण हे सांगतात की महिंद्राच्या कार्स ओळखल्या जातात त्या त्यांच्या इंजिनसाठी ओळखल्या जातात. टाटांची ओळख या बाबतीमध्ये नेमकी ड्रायव्हर्समध्ये काय आहे मला माहीत नाही. कारच्या बाजाराचा मी तेवढा मोठा अनालिस्ट नाही हे मला मान्य करावं लागेल. Cars I am not. पण जे असं आहे की आत्ताच जे 2-3 व्हर्टिकल्स दिसत आहेत त्याच्यामुळे हे सगळं दिसून आलं. मागच्या वर्षभरामध्ये शेअरनी जोरदार परफॉर्मन्स दाखवला होता आणि मलाच आठवतं की टाटा टेक्नॉलॉजी त्याचा IPO आला. मी ध्यानीमनी नसताना माझ्या खिशात त्यावेळेला पैसे होते, मी लावले. मी टाटा टेक्नॉलॉजीचा शेअर होल्डर आहे, त्याच्यामुळे येस हे आहे. झालं असं की आत्ता 3 व्हर्टिकल कंप्लीट वेगळे दिसत आहेत, त्याच्यामधले JLR आणि पॅसेंजर व्हेकल प्लस EV असा एक पार्ट वेगळा, टाटाच्या कमर्शियल व्हेकल्समध्ये I think buses पण येतात, बसेसचा समावेश साधारण कुठे होतो मला अंदाज येत नाही आहे. मला असं वाटतं कमर्शियल व्हेकलमध्ये फक्त ट्रक्स येतात का बघावं लागेल. हे असे त्याचे तीन सेगमेंट जे होते त्यातले हे दोन एकत्र केले. कमर्शियल व्हेकल वेगळा झाला, पॅसेंजर व्हेकलमध्ये जॅगवारला ॲड केलं, दोन नवीन कंपन्या झाल्या. साधारण 1:1चा रेशो येईल. माझ्याकडे टाटा मोटर्सचे पण शेअर होल्डर आहे, त्याच्यामुळे माझं हे जे काय आहे अंदाज हा एका शेअर होल्डरच्याच नजरेने तुम्हाला बघावा लागेल. परंतु याच्यामध्ये एक दिसतं आहे की DVR ADR delist केले, DVRच्या शेअर होल्डरना ओरिजिनल शेअर देण्याची तयारी चालवली आणि बिझनेसमध्ये दोन जे होते ते वेगळे केले. हे अत्यंत चांगलं स्टेप आहे या कंपनीचं, उत्तम स्टेप आहे असं मी म्हणेन. आणि आज ना उद्या हे होणार होतं. बिझनेसला योग्य त्या लेवलला घेऊन जाणं असेल की आता एक डिरेक्शन आलं, म्हणजे त्या कंपनीचे एक होते की मला जेव्हा शेअर घ्यावा लागायचा तेव्हा नेमकं हे काय, आता काय होईल की आता मला नेमकं काय करायचं आहे. आता मला कमर्शियल व्हेकलकडे जर मला जायचं असेल तर मग मी देशाच्या इंडस्ट्रीमध्ये वाढ होते का, तर मग मी टाटा मोटर्स घेईन. एक गंमत सांगतो, एंडकडे येताना मला माहिती मी एंड करतो आहे. मी जेव्हा फायनान्स शिकायला बसलो ना तेव्हा या सगळ्याच्या बाबतीमध्ये आमच्या मित्रामित्रांमध्ये अनेक वेळा बोलणी व्हायची. बोलणी होताना एक दिवसाचा आमचा सब्जेक्ट असा आला की देशाच्या अर्थव्यवस्थेचं जे एक चक्र चालू होतं ती नेमकी कुठे होते, नेमकी कुठे होते. सगळ्यांच्या लक्षात आलं मायनिंग आणि मायनिंगच्याही खालती ब्लास्टिंग, केमिकल्स, सूर्या माइन्स त्याचं एक काहीतरी आहे, त्याच्याशी पण एक कंपनी लिस्टेड आहे. म्हणजे या देशाच्या अर्थव्यवस्थेची सुरुवात ज्या मायनिंगमध्ये होते त्या मायनिंगचे ट्रक्स सगळे वाहून खेचून नेणं, कमर्शियलला जे चालवलं जातं तो बिझनेस, कमर्शियल व्हेकल्स, ही सगळी ग्रोथ तिकडे गेली, तिकडे गेली, इंडस्ट्रीमध्ये गेली, लोकांना पैसे मिळाले, फायनली लोकांच्या घरात पैसा आला आणि त्या पैशाच्या बळावर श्रीमंती दाखवायला कार्स विकत घेतल्या गेल्या. तिथे पण टाटा मोटर्स आहे. अर्थव्यवस्थेचं पूर्ण चक्र ज्या कंपनीकडे आहे त्या कंपनीचा शेअर मी आधी टोटल घ्यायचा म्हणून एक जनरलायझेशन होत होतं. आता नेमकं काय घ्यायचं आहे हे ठरवता येणार आहे. ही चांगली गोष्ट आहे आणि या कंपनीचा परफॉर्मन्स असाच चालू राहावा याच्या शुभेच्छांसह संपवतो. धन्यवाद.